ए भोले बाबा, ए भोले बाबा, ए भोले बाबा, आया है तेरे दर्शन को, आया है तेरे दर्शन को. ए मेरे भोले, ए भोले बाबा, आया है मैना तेरे ही दर्शन को, आया है मैना तेरे ही दर्शन को. मागे तो क्या मागू, मागे तो क्या मागू, तुझसे क्या मागू, यही तो एक ही इच्छा ही है ना, शरीर शुद्धि कर बना दूं, शरीर शुद्धि बना दूं. भोले बाबा, भोले बाबा, हीच आहे माझी, हीच आहे माझी तुझ्या चरणी प्रार्थना. शुद्ध ही करुणा हृदय माझे, शुद्ध ही करुणा हृदय माझे, तेथे हवी हाय जागा, तेथे हवी हाय जागा. भोले बाबा, अरे भोले बाबा, तिथेच तुझी आहे ना जागा. क्षणा क्षणाला, श्वासा श्वासाला तुझेही दर्शन देना, या हृदयात तुझेही दर्शन देना. तुझ्या बिनाही एकही क्षण मी दूरही ना जाई नाही शकत ना, नाही शकत ना. हृदयातही आठवण तुला, जपही तुझा करुणा. हृदयातही आठवण तुझला, जपही करुणा. जाणीव मला पूर्ण होऊ दे, हृदयात तू येऊन बसला बसला. क्षणा क्षणाला, क्षणा क्षणाला, श्वासा श्वासाला तुझेच नाम. हर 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 महादेवा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. मंत्र येऊ दे या हृदयातून, या हृदयातून, क्षणा क्षणाला, क्षणा क्षणाला, क्षणा क्षणाला, क्षणा क्षणाला. श्वासागणिक घ्यावे मीना, तुझेच हे ना नाम. अशी ही शक्ती तुझी तूही मला देना भोलेनाथ. हर हर महादेव. आदिनाथ बाबा की जय. हर हर.